आबालाची साथ आहे, अंधाराची रात आहे, कुठल्याच पोरी समोर झुकणार नाही, कारण माझ्या पाठीमागे माझ्या बायकोचा हात आहे.
जात बन गई. इस जंगल में हम दो शेर.
Happy birthday to you, happy birthday to you. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम तगड्या. तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. मंडळी, आज चाललंय मस्त मी कल्याणला चाललोय आम्ही, कारण की आमच्या आज अ, मुलांचा कोणचा अ, श्लोकचा आणि श्रवणचा वाढदिवस आहे. वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठीच चाललोय. छोटा मोठा आम्ही सेलिब्रेशन करू, काही जास्त मोठा करणार नाही आहे, कारण की आहेत काहीतरी गोष्टी, त्याच्यामुळे आम्ही से सेलिब्रेशन नाही करणार आहे. पण आता जस्ट चालू आहे आता कल्याणला, जरा पोरांची पण इच्छा आहे की आपण जायचं कुठेतरी बाहेर. जाणार होतो आम्ही एक्झॅक्टली कुठं, अ, अ, ठाण्याला जाणार होतो, आपला इस्कॉन टेम्पलला जाणार होतो. तो प्लॅन कॅन्सल झाला, कारण की आपल्याला गाडी चालवता येई नाही ना, त्याच्यामुळं तो प्लॅन कॅन्सल होले. पण आवरी जिद्द आली म्हणा, आग अशी पेटले
अरे कहना क्या चाहते हो?
ना की मी आता नेक्स्ट गाडी, नेक्स्ट मिशन आपला गाडी शिकायचा, लायसन आहे आपल्याला गाडी शिकायची. Mummy bye bye, love you,
का है घर मेरी माँ.
येत आहो. तर चला आता फटाफट जाऊया मस्तपैकी. सर्वजण रेडी झालेले आहेत, बघू शकता तुम्ही रेडी झालेले आहेत ना. मी कशाला मध्ये बसू, चल तू बस. तर चला आता आपण निघूया मस्तपैकी आणि डायरेक्टली भेटू आता कल्याणला आपण. सो काय आता आम्ही पोचलोय कुठे, काय पोचलो रे आपण? <laughs> पोचले आता आम्ही मेट्रो मॉलला पोचलो ना. जाऊ आता मस्तपैकी आपण प्लॅनिंग केले का आपण पिक्चर बघू, पहिला पिक्चर वगैरे बघू, तिकीट बिकीट बुक करू आपण, कारण की आपल्याला कोणता पिक्चर बघा, श्री का कोणता आले स्त्री स्त्री पिक्चर बघायचा आपल्याला, बघूया मस्त.
स्त्री स्त्री रामांडा.
रामा अंडा, रामा अंडा का लंडा बेंडा नाही माहिती.
अबे साले, जब माफ करना, मैं इधर गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ।
तमीज तमीज से।
मंडळी प्लॅनमध्ये चेंजेस झालेले आहेत, कारण की गेलो तिकीट बुक करायला भाई नुसतं हाऊसफुल हाऊसफुल दाखवतात. स्त्री पिक्चर आता नवीनच लेटेस्ट नाही का लॉन्च झाले, तोच बघायला गेलो, त्या जमणार नाही बोलू, त्याच्यापेक्षा मग आपण जरा बघूया आतमध्ये जाऊन काय विचार करतायत आपली दादा वहिनी वगैरे ना. अजून तुम्हाला birthday बॉय पण दाखवले ना, birthday बॉय मस्त एकदम टकाटक बनले, तुम्हाला दाखवतो birthday बॉय पण दाखवतो.
D J Pamya in the mix, mix, mix.
गोरा गोरा पान दिसाया छान लय देखण्या रूपाचा, गोरा गोरा पान दिसाया छान लय देखण्या रूपाचा. आज birthday हाय birthday हाय आमच्या लाडक्या हिरोचा, आज birthday हाय birthday हाय आमच्या लाडक्या हिरोचा. इस जंगल में हम दो शेर.
बस बाबू चल बस. चष्मा घाल चष्मा घाल. अरे नको घालू बाबू इकडे बघ. ओ वा नाही ना तार घेतली पोरीने. ओ. ये बाबू इकडे बघ ये. मंडळी आज ना फुल गर्दी आहे, फुल म्हणजे आवरी गर्दी आहे ना, इस बाहेर जास्ती गर्दी आहे. आलीच बघा हे बा, आवरी गर्दी आहे ना, इस बाहेर जास्ती गर्दी आहे. इकडे एंट्री गेले ना भाई, असं वाटतं खाली होय, मंडी मंडी बाजारला आले, मंडी बाजार. पक्का हुशार यो योच जातोय परत वेली बा, परत एकदा तोच चालले मोठा. यो इकडून तर तलवार बघ यो काय बोलायचं याला. तो ए श्लोक यो लपला. हा फेक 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 बाबू, बॉल फेक बॉल फेक. इकडे बघा, चालो ये चालो चालो चालो. बिशुम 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 ये इकडे बघ. ये भाईने मागच्या वेळी पण मसाज केली, या टायमाला पण मसाज करते, असाच राहून दे याला. या इकडे इकडे बघू एकदा. हा आंखों की काजल. Oh my god oh my god oh my god oh my god.
birthday बॉय फुल खुश आहे ना आज.
ए तुम्ही काय खाणार?
पोरांचे हाऊस पिटले, आता आमचे हाऊस पिटवतो आम्ही. काहीतरी आता पेट पूजा करू आपण मस्तपैकी, काहीतरी खाऊया आता. तर मंडळी त्यांना ऑर्डर केले वहिनीला आणि आपला पिऊला, त्यांना उपवास आहे ना श्रावण चालू, त्याच्याबद्दल आम्ही हल्दीराममध्ये गेलो. त्यांच्यासाठी आम्ही मागवले पनीर टिक्का सँडविच विथ चीजवाला मागवले दोघांसाठी ना आमच्यासाठी. आता मागूया काहीतरी स्पेशल. आपण नॉनव्हेज खाणार आहे म्हणजे आपल्या श्रावण वगैरे जमत नाही. त्यांची बघू शकता ऑर्डर आलेली आहे. बाई लोक बिलागले निकडे लगेच सुरुवात केले. हा गुड बॉय गुड बॉय श्लोक श्लोक हा गुड बॉय. तसे आपले ऑर्डर पण येईल आता. ऑर्डर केले आपण, ऑनलाईन ऑर्डर केले, आता येईल थोड्या वेळामध्ये. नेहमी खातात तेच खाणार आहे आपण, बर्गर वगैरे तेच खाणार आहे, दुसरं काय नाही. बर्गर मागवले, पेरी पिरी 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 चिरी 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 मागवल्यान. या दोघी बसल्या नशाल, या दोघी बसल्या नशाल, यांचा कपला आता आमची मारी फुल राडा. काय बाबा हा या खाता होता मस्तपैकी गरम गरम जर मजा येईल खायला.
तुम जो आए जिंदगी में बात बन गई, इश्क मजहब इश्क मेरी जात बन गई, सपने तेरी।
आबालाची साथ आहे, अंधाराची रात आहे, कुठल्याच पोरी समोर झुकणार नाही, कारण माझ्या पाठीमागे माझ्या बायकोचा हात आहे. चला म्हणजे चाललोय आता आम्ही घरी. भरपूर उशीर झाला, आठ साडेआठ वाजले. आता जाऊया आता घरी. घरी गेल्यानंतर बघूया आता कसं काय प्लॅन होतंय, काय होतंय, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आज काय जास्त काय नव्हतं, कारण की सेलिब्रेशनच करायचं नव्हतं आम्हाला, पण आम्ही आलो तरी मुलांच्यासाठी आलो. मॉलमध्ये त्यांना मजा मस्ती करायची होती, केली त्यांनी. चला आता यो पण हॉर्न मारायला लागले आता. पडल्यावर तुझं बोंबलशील बाबो हे नाचो नाच बाबू. ये वहिनी गेली ती केक आणायला. आणा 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 आणा. केक आणले, केक आणलेत, केक आणलेत आता मस्त पैकी.
बोलूनच नाही.
घरी गेल्यानंतर कटिंग करूया आता आपण. आमच्या नाक्यावरती भारी भेटतात केक वगैरे, केकची दुकानं वगैरे सगळं आमच्या नाक्यावर. तुम्हाला आम्हाला माहित असेल ना, तुम्हाला नाही माहिती, तुम्हाला माहितच असेल ना आमच्या नाक्यावर केक भेटते, साऱ्या बिऱ्या सगळा सगळा भेटते. आका सुरत आमच्या नाक्यावर झाले.
ना लाईट गेलती म्हणून.
<laughs> मग अगं बाई, चला आता घरी जाऊया. आता झालं आम्ही घरी. आता बाबूंचा केक वगैरे कापू मस्त आहे. बाबून केक वगैरे घेऊन आले, एक एक फ्रीवाला केक घेऊन आले ना रे आपण मस्त की. छोट्या छोट्या करू आपण. पुढच्या वर्षाला त्यांचे पाच वर्ष पूर्ण होतील, मग बघूया. चितून नाही ठेवायचा सगळी काही गोष्ट, बोल बघूया. जर सर्व काही चांगला असला तर आपण फुल जोरात करू.
काय आहे तुझं? काय आहे birthday कोणाचा?
birthday पाटील आणू.
कोणला?
अरे गौतमी पाटील.
गौतमी पाटील. नक्की नक्की बघू शकता केक.
थांब थांब जरा, ते घे तुझ्या हातात पण.
पाहिला काय गौरी बघा. बाबू बाबू झुकेगा नाही साला.
कला कला.
थांबा, थांबा.
वापस सोलन चालवलं का?
थापडोल थापडोल वाजव.
त्याच्या आरती नाही केली तुझी बघ.
इकडे बघ.
इकडे बघ तो गौरव रुसले बघ.
ये ना ये.
थांब मोठे तू माझी नको.
नाही बी माझे बाबा.
बाबू नीट बस.
नीट बस.
ये ये बस बस नीट बस.
आरती करते, नीट बस.
बाईला राग गेलता राग गेलता.
तुझ्या हातात ये बाई, ये घे, ये घे तुला.
हे भलताच नाटक आहे घे याला. हे जा रे झोप जा.
डोळा
हो.
एरियाची शाण्याची.
हा.
घे घे.
जेला जेला राग जेला.
आईला दे, आईला.
घे ना, घे. तेवढा देतो ना तो, घे ना.
नीट बस.
कधीपासून केक केक सांगत होता, आता केक आणले तर नाटक.
हे माझा शाना बाबू आहे बाबा.
बस बाबू बस. त्याची त्याची पहिला केक.
नीट बस, लगेच मॉलला जाऊ परत.
नाही, दोघांची साथ मध्ये नाही बाबू.
थांब ना बाबू.
नीट बस ना बाबू.
मला पुरा ड्रेस कोड करायचा होता तुम्ही.
राहून दे राहून दे, आता थकल्या पोराली जाम कामं केल्या ते.
नाही पण मग कपड्याला व्हॅल्यू नाही ना.
चला करा.
दे ग, कर्ज ए थांब.
तिघ जणी होते ना, नको.
नको थांब.
बाबू
ए, थांब जरे पेटो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shlok Shravan, happy birthday to you.
या दीदीला दे, दीदीला, दीदीला दे या.
बाबा बाबा बाबा.
अरे घे ना.
वाजतंय ते.
बाबू.
मोठ्या बाप्पाने माकुला.
कपडे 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 लागेल बाबू.
जे बाबू.
हो सकाळी.
नको.
नाका मी काय घालशील रे? ए ये रे.
याची डबा.
पॅकेज उद्या येईल तो.
आता नमस्ते लागल.
हा हा.
Bro your gift.
हा ठीक आहे.
चले मग. हा, मोठा हुशार झाला यो बघ, नाटके म्हणून खाऊन यो खाऊन या.
जे बाबू. कला का येऊ का ना?
जाऊन दे नाही कधी नाव जाऊन दे.
बाबू कसा पण नको कापू, थांब द्यायला लागल कापून तो.
चला मंडळी, आजचा आपला ब्लॉग इथेच एंड करूया. आता केक वगैरे कापून झालेला आहे, ब्लॉग एंड करूया. आता भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जय श्रीराम, जय श्री महाकाल, बाय बाय.